नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधणविषयी शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, जर देवाला योग्य प्रमाणे कौल लावून तुम्हाला काय जाणून घ्यायचं असेल, तुमच्या मागे काय आडापिडा आहे, करणीचा त्रास आहे, भूतबांध्याचा त्रास आहे, गेनमाळेविषयी त्रास आहे, चेड्या गोट्यांविषयी त्रास आहे, गुरूंविषयी शंका आहे, कुठलीही शंका जर विचारायची असेल, कौल लावून देवाला बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय आटी दिलेला त्या आटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला गेला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, देवांविषयी इतकी गुपित माहिती देणारं फक्त हे शोध अस्तित्वाचं चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, चेड्या गोट्यांविषयी माहिती असो, त्यांची नावे असो, त्यांची पूजा असो, त्यांची विधी असो, देवांविषयी देवींविषयी बारीक ना बारीक गोष्टी देणारं हे पहिलं चॅनल म्हणजे शोध अस्तित्वाचं हे चॅनल आहे. त्याच्यानंतर दुसरं चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. सांगायचा उद्देश एवढाच आहे की मित्रांनो, गाणगापूरमध्ये जर तुम्हाला लाईव्ह दर्शन घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. जर तुम्ही दत्त महाराजांचे भक्त असाल, त्यांची सेवा करत असाल, त्यांचे गुरुचरित्र तुम्ही वाचत असाल तर मित्रांनो साक्षात तुम्हाला दत्त महाराजांचं मंदिर मी दाखवणार आहे, लाईव्ह दाखवणार आहे, भस्माचा डोंगर देखील दाखवणार आहे, त्याची देखील व्याख्यायिका मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला संगम देखील दाखवणार आहे, जिथं मित्रांनो दत्त महाराजांच्या चरण पादुका आहेत, हे मात्र लक्षात ठेवा, ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि स्वयंभू मी दत्त महाराजांचं मंदिर देखील तुम्हाला लाईव्ह हा दाखवणार आहे. जर तुम्ही दत्त महाराजांचे भक्त असाल, दत्त सेवा तुम्ही करत असाल, दत्तांच्या मार्गावर तुम्ही असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूयात. पण मित्रांनो, माझे व्हिडिओ बंगालचा देखील व्हिडिओ येणार आहे. बंगालचाच म्हणजे मित्रांनो की तारापीठचा देखील व्हिडिओ येणार आहे, त्याच्यानंतर कामाख्या देवीचा पण व्हिडिओ येणार आहे. पण आधी मित्रांनो आपण दत्त महाराजांचं लाईव्ह दर्शन घेऊयात, त्याच्यानंतर दुसऱ्या टॉपिकवर माझ्या व्हिडिओवर, दुसऱ्या व्हिडिओवर माझ्या टॉपिकवर मित्रांनो हे मात्र कामाख्याचा लाईव्ह व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे आणि स्मशानभूमी देखील दाखवणार आहे आणि तिथल्या विद्या देखील मी तुम्हाला दाखवणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आपण व्हिडिओ बनवत असताना माहितीपूर्वक व्हिडिओ बनवत असतो व एखाद्याला आलेले अनुभववर व्हिडिओ बनवत असतो. माझा व्हिडिओ बनवण्याचं कारण असतं की तुम्हाला गुपित माहिती ही कळावी व तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडावा म्हणून मी सांगण्याचं कार्य करत असतो. मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे की दत्त महाराजांविषयी तुम्हाला इंटरनेटवर देखील माहिती प्राप्त होऊन जाते किंवा इंटरनेटवर माहिती देखील आहे आणि असं यूट्यूबवर प्रत्येक आणि त्या देवाची दत्तात्रय महाराजांची भरपूर माहिती व कथा देखील सांगितलेली आहे. पण लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला दाखवता दाखवता मी थोडक्यात देखील तुम्हाला इतिहास सांगणार आहे. त्याच्यात काय चमत्कारिक गुण भेटतील तुम्हाला, काय करावे काय नाही करावे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लाईव्ह दर्शन मात्र तुम्हाला मी घडवून आणणार आहे दत्तात्रय स्वामींचं, म्हणजे की दत्त महाराजांचं, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. मित्रांनो, आम्ही निघालो होतो संगमला, म्हणजेच की भीमा व अमरजा नदी जेव्हा एकत्र होती तेव्हा तिला संगम झाला असं म्हणतात. मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही त्याची कमानी. संगमला जाताना तिथं कमानी भेटते दत्त महाराजांचा, तिथं देखील तुम्हाला दर्शन होऊ शकतं, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर चमत्कार म्हणजे संगमचा हे खूप मोठा आहे मित्रांनो. प्रत्यक्ष पाहून घ्या तुम्ही संगम कसं दिसतं आणि संगममध्ये आख्यायिका देखील मी तुम्हाला सांगतो, तर जाणून घ्या मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही परिसर, तिथं काही लोक विकायला देखील बसले होते. समोरच आमच्या संगम नदी होती मित्रांनो. दत्त महाराजांनी साक्षात्कार इथं अंघोळी करून मित्रांनो त्यांचे चरण पादुका इथं ठेवून गेले होते भक्तांच्या कल्याणासाठी, अशा आख्यायिका देखील आढळून येते. श्री श्री नरसिंह सरस्वतींनी गाणगापुरातून निघताना आपल्या पादुका आपल्या शिष्याकडून दिल्या व सांगितले, या निर्गुण पादुका आहेत, परंतु निर्गुण असलेल्या पादुकांमध्ये माझा संगण रूपाने वास राहील. निर्गुण पादुका मठात ठेवताना तेथे येणाऱ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मनात कोणतीही शंका ठेवू नका, माझा आशीर्वाद आहे, त्यावर विश्वास ठेवा. गुरुचरित्र ग्रंथात ते प्रत्येक ओवीचा आवर्त निर्गुण आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जेव्हा दत्त महाराज साक्षात इथं अंघोळी करून गेले मित्रांनो, साक्षात त्यांनी तिथं अंघोळी केले, जाताना चरण पादुका भक्तांसाठी व त्यांच्या शिष्यांना सांगून तिथं ठेवून गेले मित्रांनो. या नदीमध्ये आंघोळी करणारा भक्त कधीही खाली जात नाही. भूत बांधा असो, पिशाच बांधा असो, तुमच्या मागं आडा पिडा साडेसाती दलिंद्री काही असो, त्या आंघोळी केल्यानंतर मित्रांनो सगळी काही निघून जाते. हे भक्तांची आख्यायिका, हे मात्र लक्षात ठेवा. मित्र, जर तुम्ही मित्रांनो संगममध्ये नाही आले आणि संगममध्ये आंघोळी करून नाही गेले तर मित्रांनो तुम्ही काहीच केलं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आता पुढचा व्हिडिओ आहे मित्रांनो भस्माचा डोंगर. मित्रांनो, भस्माचा डोंगर या दिव्य स्थळाचं एक वैशिष्ट्य महत्त्व आहे. सदरील भूमीमध्ये अनेक ऋषीमुनींनी केलेले तप साधना यामुळे तपभूमीला विषुववृत्ती अनेक भाविक घरी घेऊन जातात. त्याचप्रमाणे आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी तेथील पाषाणद्वारे रचना तयार करण्याची एक पद्धत तेथे प्रचलित आहे. श्री क्षेत्र गाणगापुराचे भस्म प्रसिद्ध आहे. हे भस्म याचा आतला मुख्य गुरुप्रसाद असतो. हजारो वर्षापूर्वी ही भूमी पवित्र असल्यामुळे त्या काळात त्या ठिकाणी भगवान परशुमुनींनी मोठमोठ्याले यज्ञ जगाच्या कल्याणासाठी केले होते. त्या यज्ञातील भूती सुचून येथे भस्माची एक प्रकट टेकडीचं निर्माण झाली आहे.
आजपर्यंत लक्षविधी श्री दत्तात्रय स्वामी भक्तांनी या भस्म टेकडीतून पवित्र भस्म नेऊन ही भस्माची टेकडी आहे. तसेच हे मानलं जाते की कुणाला भुशाचे बांधा असो, भूत बांधा असो, करणी बांधा असो किंवा कुठलंही संकट असो, परमार्थिक साधकांच्या कल्याणासाठी या भस्माचा उपयोग करतात. यज्ञवृत्त भस्मासाठी याच भस्माचा उपयोग केला जातो. शिवशंभोला देखील ह्या भस्म लावला तरी चालतो. पण आताच्या युगामध्ये मित्रांनो पाहिलं गेलं, आत्ताच्या युगात म्हणजे आत्ताच्या काळात तिथं मित्रांनो भस्म राहिलं नाही. पहिल्या साधू संतांनी एवढे मोठे तिथं मित्रांनो तप केले, साक्षात्कार झाला दत्त महाराजांचा. मोठ्याला भस्माचा डोंगर होता, खूप मोठ्याला भस्माचा डोंगर होता. पण काही सेवकांनी, दत्त महाराजांच्या सेवकांनी, भक्तांनी तिथला भस्म नेऊन व त्यांची काय आडा पिडा, साडेसाती, दलिंद्रे, पिशाच बांधा, कुठलीही बांधा त्या भस्माला बघून राहत नाही. चेडा सोडणं असो, कुठलाही सोडणं असो, कुठलाही प्रकार असो, जर दत्त महाराजांचा भस्म म्हणजेच की ते भस्म जे तपाने जे भस्म तयार झाला होता ते भस्म जर अंगाला लावून घेतलं मित्रांनो, तर मित्रांनो कुठलेही आडा पिडा, साडेसाती, दलिंद्री तुमच्या मागं लागत नाही. काही काळामध्ये इथं खूप मोठा डोंगर होता, पण काही लोकांनी ते डोंगरावरची काय असेल ते भस्म नेऊन नेऊन तिथं साक्षात आता भस्म राहिलेलं नाही. पण काही लोक तिथं खांदून खांदून मित्रांनो अर्धा फूट खड्डा खांदतात, तेव्हा तिथला भस्म नेतात. पहिल्याचा भस्म जसा दिसतं, आता तिथं माती दिसते मित्रांनो, पहिल्याचा तिथं भस्म राखेसारखा दिसत होता. म्हणून काही लोक येतात, अलीपलीकडे खांदतात आणि तिथं जे राखेसारखे दिसेल ते राख म्हणजेच की भस्म घेऊन घरी जातात. हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही, इथंच भस्माचा मोठा डोंगर होता, पण काही लोकांनी आता तिथं उकरून उकरून नेल्यामुळे तिथं खड्डा देखील पडलेला आहे. भस्माला खूप मोठी ताकद होती मित्रांनो. कायकांना ह्याचा चमत्कार घडलाय, त्याला चमत्कार घडलेला आहे. कुठलेही आडापिडा असू दे, कुठलाही भूत असो, कुठलाही पिशाच असो, कुठलाही काही असो, कुठलीही बांधा असो, इथं टिकत नाही भस्म लावल्यानंतर, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो काही लोकांच्या तिथं बांधा होत्या, काही काहींना भूत बांधा होत्या, तर काही लोकांनी तिथं भस्म लावून देखील बसले होते तपाला. आणि इथं मित्रांनो साधना देखील करता ही ती दत्त महाराजांची. काय काय भक्त तिथला सगळी माती किंवा तिथला भस्म अंगाला लावतात आणि तिथं तप देखील करतात. एक एक 40 दिवस, 7-7 दिवस तिथं तप देखील केला जातो. तिथं तप केल्यानंतर काही जणांना खूप मोठे अनुभव देखील आले आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे असा डोंगर असा हा परिसर आहे दत्त महाराजांचा भस्माचा, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही पाहू शकता भस्म. तर मित्रांनो बारकसं मंदिर देखील तिथं आहे. सांगितलं जातं की हे इथं आले होते, त्याच्यानंतर तिथे एक अशी आख्यायिका देखील आहे. काही लोक तिथं दगडं मांडतात, म्हणजेच की त्याला विच्छा व्रत असे म्हणतात. जर कुणाची इच्छा असेल, काय मागायचं असेल किंवा तुमच्या मागं कुठल्या आडा पिडा असेल किंवा एखादी व्रत मागायचं असेल, कोणाला पोरं बाळं होत नाहीत, काही काहींचं ऋण फिटत नाही, काही काहींना बांधा असते, काय कायला मोठमोठ्याले असे इच्छा मागून घेण्याची क्षमा असते की बा माझं हे काम व्हावं, माझं ते काम व्हावं. तर मित्रांनो, तिथं दगडांचा 7 ते 12 दगडांचा थर केला जातो, थर हा मांडला जातो आणि त्याला विच्छा म्हणले जाते. ते तसाच मांडून तिथं निघून गेला जातात, भक्त निघून जातात तिथला थर मांडून. तर मित्रांनो, थर मारून गेल्यानंतर काय काय जणांची इच्छा देखील पूर्ण तिथं होती, अशा आख्यायिका देखील आहे आणि खूप जणांच्या तिथं इच्छा देखील पूर्ण झालेल्या आहेत. पण जाता वेळेस मित्रांनो, त्या भस्माच्या डोंगरमध्ये जाताना अलीकड चप्पल सोडून जावे, चप्पल पुढं घेऊन जाऊ नका. काय काय लोक नवीन असतात, काय काय लोकांना माहिती असून तरी चप्पला पुढं नेत असतात. तर मित्रांनो, तिथे चप्पला घेऊन जाऊ नका. साक्षात तिथं दत्त महाराजांचा भस्म आहे. काय साधू मुनींनी केलेले तपांचं तिथं मित्रांनो कष्टाचा भस्म होता. त्या भस्मावर आपण एखादी चप्पल घेऊन जातो किंवा तिथं वेगवेगळं काही प्रकार करतो, हे चुकीचं आहे. हे मात्र लक्षात ठेवा, जाताना चपला काढून जावा. तर तुम्ही अलीकडचा परिसर व पलीकडचा परिसर देखील पाहू शकता मित्रांनो. गम मजाला परिसर आहे, तिथं कुठलीही बाधा होत नाही. जर दत्त महाराजांच्या भस्म अंगावर लावून तो भस्म खाल्ला, तिथं प्रदक्षिणा या मंदिराला तर तुम्ही घातली तर तुमचा कुठलाही चेडा असो काय असो भूतबाधा जातो. हे अशा आख्यायिका भक्तांची आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आम्ही देखील तिथे फेरी मांडली मित्रांनो, कारण आम्हाला ह्या गोष्टी माहिती आहेत, येणं जाणं असतं म्हणून आम्हाला माहीत आहे. कुठलाही इतिहास सांगायचं म्हणलं की त्याच्या डीपवर जावं लागतं, खोलात जाऊन बघावं लागतं, हे मात्र लक्षात ठेवा. हा तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो की मी तुम्हाला मागाशी सांगितलंच की ते थर मांडला जातो विच्छासाठी. असे काय भक्त थर देवापाशी व भस्माच्या डोंगरवरही मांडून जातात. त्याला विच्छा व्रत किंवा विच्छा पूर्ण करण्यासाठी इथं डोंगराचे थर मांडून असे थर मांडून जातात. हे बघू शकता तुम्ही, लाईव्ह आहे. आणि इकडे काय लोक म्हणजे तप वगैरे बी करतात, थर मांडून जातात इच्छा पूर्ण होण्यासाठी. कुठलीही शक्ती दत्त महाराज पुढे चालत नाही. चला तर मित्रांनो, आता तुम्हाला मी लाईव्ह दर्शन देणार आहे दत्त महाराजांचं. दत्त महाराजांची कमानी तुम्ही पाहू शकता मित्रांनो. इथनं प्रवेशद्वार म्हणजेच की इथनं दत्त महाराजांसाठी जाण्यासाठी रस्ता मात्र इथनं आहे. ते त्या कमानीच्या आतमध्ये आपण गेलेलो आहेत. पूर्णपणे परिसर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, गुंजलेला असा परिसर आहे. दत्त महाराज साक्षात तिथं बसलेले आहेत. मित्रांनो, सांगायचा उद्देश आहे की ब्रह्मा आणि विष्णू यांच्यावर हे जग चालतं असं म्हणतात. तर मित्रांनो, हे खरं पण आहे. सांगायचा उद्देश आहे की त्यांची एकत्र शक्ती होऊन जेव्हा दत्तात्रेय प्रकट झाले, अनुसयाच्या कष्टामुळे, अनुसयाच्या त्या भक्तीमुळे दत्त महाराज ते निर्माण झाले. ब्रह्मा विष्णू महेशांना कवडं पडून त्यांना आशीर्वाद दिला अनुषा देवीला, तर अनुषा देवींनी साक्षात दत्त महाराजांना जन्म दिला, हे मात्र लक्षात ठेवा. सांगायचा उद्देश हेच आहे की मित्रांनो, जर तुम्ही कुठेही जावा, थकला, काय लोकांचं असतात की बाबा मी थकलेलो आहे, हे केलं ते केलं ते बी करून बघितलं, हे पण करून बघितलं, एकदा दत्त महाराजाला जावा. जर तुम्ही भारतामध्ये राहत असाल तर तुम्ही 100% दत्त महाराजाला जावा. खूप मोठी त्यांची आख्यायिका आहे, खूप मोठा त्यांचा इतिहास देखील आहे. सांगायचा उद्देश हेच आहे की मित्रांनो, लाईव्ह दाखवणारा चॅनल किंवा वेगवेगळ्या माहिती देणारा चॅनल, जे कुणाला माहिती नाही अशा माहिती देणारा चॅनल हे मात्र शोध अस्तित्वाचं चॅनल आहे. सांगायचा उद्देश एवढा आहे की आम्ही कुणाची कॉपी देखील करत नाही किंवा कुणाचं कंटेंट देखील चोरत नाही.
जेव्हा आम्ही गादी सोडून जेव्हा त्या प्रत्यक्ष मंदिराला असो, देवाच्या भक्तांना त्यांच्या आलेले अनुभव सांगण्याचं आम्ही काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही परिसर मित्रांनो पाहू शकता, गमजलेला असा परिसर आहे. दत्तात्रय महाराज कोण? तर मित्रांनो दत्तात्रय हे तीन शिरे असलेले देवता औदुंबर वृक्षाखाली यज्ञकुंडासमोर अथवा अग्निसमोर बसलेले असते. गळ्यात रुद्राक्षमाळा, अंगावर भस्माचे टिळे, समोर चार कुत्री, मागे गाय असा त्यांचा परिवार दिसून येतो. मित्रांनो एकदा श्री ब्रह्मा, श्री विष्णू आणि महेश शिव यांनी अत्री ऋषी यांची पत्नी अनुसया यांची परीक्षा घेण्याचे ठरवतात. त्यांनी ऋषींचे अवतार घेऊन माता अनुसया देवीची परीक्षा घेण्यासाठी त्यांच्या घरी आले. परंतु त्या ऋषींचे आदर्शतीय करण्यासाठी घरी अन्न धान्य नव्हते. तेव्हा अनुसया मातेचे स्वतःच्या योगद्वारे तात्काळ पेरणी करून तात्काळ धान्य पिकवले व योग्य आदर्शती सेवा केली. त्यांच्या तिन्ही ऋषी रूपी देवता तुष्ट होऊन वर मागण्यासाठी सांगितले. तेव्हा मातेने तिचे उदरी तिसरी देवतांनी पुत्र म्हणून जन्म घेण्याची मागणी केली आणि ह्या मागणीला सर्वांनी देखील आशीर्वाद केला. तिथंच आपले दत्त महाराज हे जन्माला आले व दत्त महाराज आज तुमच्या समोर आहेत. मित्रांनो सांगायचा उद्देश एवढाच आहे की या तिन्ही लोकांचे स्वामी म्हणजेच की दत्तात्रेय महाराज कुठलाही असो मित्रांनो, कुठलेही जादू असो, टोना असो, कुठलाही इतिहास असो, दत्त महाराज पुढं आणि दत्त महाराजांच्या ताकदीपुढे हे शून्य आहे, मात्र लक्षात ठेवा. सांगायचा उद्देश हेच आहे की मित्रांनो नवनाथांचा जर कुणी गुरु म्हटला तर ते गुरु मात्र मित्रांनो दत्त महाराज आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. कुणाची नाही चालत ताकद तिथं मात्र हे तिन्ही लोकांची म्हणजेच की मित्रांनो ब्रह्मा आणि विष्णू महेश म्हणजे दत्तात्रय महाराजांची ताकद चालते. मित्रांनो सांगायचा उद्देश आहे की कोण दत्त भक्ती करतं, कोण गुरुचरित्र वाचतं, त्यांना कधी कमी समजू नका. मित्रांनो सांगण्याचा उद्देश हेच आहे की दत्त महाराज म्हणजे विश्वाचे गुरु आहेत, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो मी एंटर करताना लाईनीमध्ये लागलो. लाईन हे खूप मोठी होती. वार हा गुरुवार होता आणि तिथं गर्दी देखील अप्पाट धिप्पाट खूप मोठी गर्दी होती. लाईनीतच आम्ही दर्शन घेतलं. काही लोक म्हणले आम्हाला 100 रुपये द्या, तुम्हाला डायरेक्ट दर्शन घडवतो. तर मित्रांनो मला एक म्हणणं आहे, जर तुम्ही औषावर नवशावर जर देवाला जात असाल तर येऊ नका. जे वयस्कर माणसं आहेत त्यांना चालणं होत नाही, म्हातारा माणूस आहे त्यांना चालणं होत नाही, त्यांनी 100 रुपये देऊन गेलेलं कधीही चांगलं की बाबा कष्ट करावं लागत नाही, दत्त महाराजांचं दर्शन होईल किंवा देवांचं दर्शन होईल. काय काय यंग पोरं मित्रांनो 100 रुपये देऊन लाईनीत खांबाचं कोण कंटाळ करतंय, माझी गाडी सुटणार आहे, माझे करणार आहे, दर्शन घ्यायचे की लगीन एकाचं घाई गडबडीमध्ये देवाला येत असतात आणि पैसे भरून देवाला जात असतात. एवढे तंदुरुस्त लोक असून सुद्धा हे करत असतात. तर हे सांगण्याचा उद्देश हेच आहे की मित्रांनो भक्ती असेल तर या, नसेल तर कुठल्याही देवाला कुठल्याही क्षेत्राला जाऊ नका. जर तुमचे एवढेच पाय दुखत असतील तर काय काळामध्ये तुमच्या आजा पंजांना विचारा ते कसे जात होते. फक्त बैलगाडा होता, ज्याच्याकडे बैलगाडा होता ते बैलगाड्यामध्ये जात होतं. पण काय लोक चालत चालत पायाचे पार कातडी सोलून निघायचे, तरीही लोक लांब लांब जात होते मित्रांनो. म्हातारे कुतारे जात होते दर्शनाचा, देवीच्या दर्शनासाठी, तरी देव त्यांना साक्षात होऊन प्रसन्न व्हायचं, कारण त्यांचे कष्ट बघून त्यांना प्रसन्न व्हायचं. आजकाल 100 रुपये भरले की देवाचं दर्शन झालं झालं. तर मित्रांनो लाईनीत थांबून मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो, काही व्हिडिओ मी काढलेला नाही आहे.
काय व्हिडिओ ह्याच्यासाठी काढला नाही की मित्रांनो तिथं भूत बांधा किंवा असं वाजलं गाजलं की लोकांच्या अंगात वगैरे येतं, तर काही लोकांना तिथनं विरुद्ध केला की नका काढू, कारण कोणाच्या आया बहिणी पण असतात. सांगायचा उद्देशच आहे की काय कोणाच्या आया बहिणी असतात, हे असतात की काढू नका. तर एवढंच आहे की मित्रांनो आपण यूट्यूबसाठी म्हणा किंवा व्हिडिओ काढण्यासाठी म्हणा एखाद्याचा व्हिडिओ काढतो, काही लोकांना माहिती नसते की कुठं जातात, काय जातात, हे जातात, ते जातात. तर यूट्यूबवर असं टाकणं योग्य मला वाटलं नाही, म्हणून पुढचा व्हिडिओ मी काढलेला नाही आहे. मस्त मला काढून पण देत होते, मी काढला पण असता, पण मला मित्रांनो स्वतःला मी ठरवलं की बाबा ह्यांचा व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकला तर काय काय लोक झाकली मूठ 1.25 लाखाचे असते, काय गपचूप येत असतात तिथं काढण्यासाठी, काय लोकांना माहीत नसते कोणाला भूत बांधा करणे बांधा. एखादा व्हिडिओ आपला तिथं चालून गेला तर काय जणांचं उगं इज्जत जायची कामं होत असतात, काही लोक काही आपोआप देखील उठवतात. म्हणून मी ते बाकीचा इतिहासचा म्हणजेच की दत्त महाराजाच्या परिसरात जे काय भूतबांधा येते, जे वाजलं बिजल्यावर काय लोकांची करणीचे असेल, काय जणांना लागण झालेलं असेल, काय चेडा सोडलेला प्रकार असो, करणे असो, तर तिथं मित्रांनो रडत असते, नाचत असते, गंजरत असते. सांगायचा उद्देश आहे की मित्रांनो काही दत्त महाराजांचे भक्त असतील, हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईकच करा मित्रांनो. तुम्हाला लाईव्ह दर्शन देखील दाखवलं, थोडक्यात इतिहास देखील मी तुम्हाला समजून सांगितलं मित्रांनो. मित्रांनो सांगायचा उद्देश हेच आहे की मित्रांनो दत्त भक्ती करत असाल तर दत्त महाराजांची भक्ती निर्गुण करावी लागते. जर तुमचं मित्रांनो दर्शन वगैरे झाले की तुम्हाला 5 घरे नीती नियमानं मागावे लागतात, पण आता ते 5 घरं मागत नाहीत, कारण जे काय घरं मागायला लोक जात होते त्याच लोकांनी मित्रांनो तिथं प्रसाद म्हणून पहिलाच ऑलरेडी पैसे पे करतात, काय वेळेस तेच ऑलरेडी देतात. 5 रुपयाची पत्रिका घ्यायची मित्रांनो, तिथंच तुम्हाला काय असेल ते प्रसादच्या नावाखाली, म्हणजेच की 5 घरं जिथं तुम्ही मागताय तिथंच तुम्हाला फ्रीमध्ये हा मित्रांनो तिथं प्रसाद हे अर्पण केला जातो. त्याच्यामुळे 5 घरं मागायची तुम्हाला आता गरज राहिलेली नाही, पण ते काळानुसार ते देखील बदललेलं आहे. तिथं सांगायचा उद्देश एवढाच आहे की मित्रांनो दत्त महाराज सेवा लक्षात ठेवा, जिथं कोणाचं चालत नाही, कुणाचंही चालत नाही. जेवढे मोठे मित्रांनो नवनाथ हे कुणालाच ऐकलेले नाहीत, कुठल्या शक्ती पुढं नवनाथ हे झुकलेलेच नाही आहेत, त्यांना उलटं झुकलेलं एवढं नवनाथांची शक्ती होती. पण विचार करा मित्रांनो, एवढेच आपले मच्छिंद्रनाथ महाराजांचे गुरु, या नवनाथांचे गुरु जरी म्हणलं तर मित्रांनो हे दत्तस्वामी आहेत, हे विचार करा मित्रांनो. प्रत्यक्ष त्यांनी साक्षात मच्छिंद्रनाथाला हे सर्व काही शिकवलं मित्रांनो, सर्व काही मच्छिंद्रनाथाला शिकवलं, मच्छिंद्रनाथानं गोरक्षनाथाला शिकवलं. सांगायचा उद्देश आहे की या जगाचे ते स्वामी आहेत, त्यांच्या पुढं कुठलेही जादू कुठलेही काही चालत नाही, असं दत्त भक्तांचा दावा आहे मित्रांनो. आणि दत्त भक्तांची जी भक्ती करतात दत्त महाराजांनी, त्यांचा देखील दावा आहे की दत्तांपुढं, दत्तांच्या भस्मापुढं, दत्तांच्या ताकदीपुढं कुणाचंही चालत नाही, हे तुम्हाला वाक्य लक्षात ठेवायचे आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जेवढा माझ्याकडनं पॉसिबल व्हिडिओ झाला तेवढा मी काढला आणि जेवढी थोडक्यात मी माहिती द्यायची होती तेवढी देखील माहिती दिली. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की बा दादा की निर्गुण पादुकांचे तुम्ही आम्हाला दर्शन का घडून दिलं नाही? बघा मित्रांनो, तिथं काही लोक पोथी वाचतात, म्हणजे की गुरुचरित्र वाचत असतात, प्राणायाम करत असतात. मी त्यांचा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत टाकला, यूट्यूबला जर टाकला, ते मला आवडलं नसतं मित्रांनो. सांगायचा उद्देश काही की काही लोक गपचीप येतात, करतात, साधना शेवटी साधना कधीही यूट्यूबवर टाकता येत नाही, काही गोष्टी यूट्यूब व्हिडिओवर टाकता येत नाही. हा माझे मी फोटो याचा उद्देश एवढाच आहे की मित्रांनो, मी फोटो माझे काढून घेतले पण तिथला व्हिडिओ मी काढला नाही, कारण कोणाच्या आया बहिणी पण असतात, काही लोक त्यांच्या त्यांच्या हिशोबाने देवाची भक्ती करत असतात, काही फेऱ्या मारत असतात. पण जेव्हा दत्त महाराजांच्या चरण पादुकांना जेव्हा माणूस फेरी मारतो तर त्यांच्या मागची आडापिडा साडेसाती सगळी ही निघून जाते. ज्याला काही ग्रहांचा प्रॉब्लेम असेल किंवा शनीचा प्रॉब्लेम असेल, कुठल्याही ग्रहांचा, शनीचा असो, कुठलीही नजरदोष असो, भूतबांध असो, जेव्हा ते चरण पादुकाला फेरी मारतात स्वतःच्या मनानं, म्हणजेच की आतुर आत्म्यातून जेव्हा ते हाक मारतात तेव्हा त्यांची इच्छा देखील तिथं पूर्ण झालेली आहे. ग्रह दोष म्हणा कुठलाही दोष राहत नाही, आडापिडा तिथं मात्र निघून जाते जेव्हा तुम्ही 7 फेऱ्या मारल्यानंतर. आता मित्रांनो हा व्हिडिओ इथंच संपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका आणि कमेंट करा मित्रांनो. मित्रांनो पुढचा व्हिडिओ मित्रांनो गाणगापूरचा तर झाला, आता मित्रांनो बंगालचा व्हिडिओ येणार आहे, म्हणजेच कामाख्याचा व्हिडिओ येणार आहे लवकरात लवकर. आणि मित्रांनो तिसरा व्हिडिओ येणार आहे लकाबाईचा, म्हणजेच की लक्ष्मी आईचा. काही लोक म्हणतात अलक्ष्मी हीच लकाबाई. मित्रांनो सांगायचा उद्देश हेच आहे की जरी मरी हे चंड आणि मुंड आहे, लकाबाई म्हणजेच मित्रांनो हे महालक्ष्मी आहे, अलक्ष्मी लकाबाई नाही. याच्यावरच व्हिडिओ मी घेऊन येणार आहे आणि अलक्ष्मीचा इतिहास देखील मी सांगणार आहे. आपली लकाबाई ज्याचे हे भक्त हे पोतराज त्याची सेवा करते, हे अलक्ष्मी कशी असू शकते? मित्रांनो जर कुणी काही लकाबाईला गेलंही नाही, त्या मंदिराला भेटही दिले नाही, फक्त सांगायचं म्हणून सांगतात, माझ्याकडे मार्केट यावं म्हणून सांगतात, हा खेळ चालणार नाही. ऑब्जेक्शन घेतलं जाईल. लवकरात लवकर लक्ष्मीचा व्हिडिओ येणार, म्हणजे लकाबाईचा व्हिडिओ येणार. अलक्ष्मीचा इतिहास वेगळा आहे आणि लकाबाईचा इतिहास वेगळा आहे. चंड आणि मुंडाचा म्हणजेच की जरी मरचा देखील इतिहास वेगळा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो जर लकाबाईला तुम्ही गेले की तिचं रूप भवानी रूप आहे, लकाबाईचं रूप हे भवानी आहे, ढाळ आहे, त्रिशूळ आहे. आणि अलक्ष्मीचं मित्रांनो वाहन हे कावळा आहे. दलिंद्रता देवी म्हणजे अलक्ष्मी आहे, अलक्ष्मी दलिंद्री आहे, लकाबाई नाही. लोक भक्तांच्या मनामध्ये ठेस करतात की लकाबाई हे दलिंद्रे आहे, अशुभ आहे, हे चुकीचं आहे. लकाबाईचं वारं मला आहे, लकाबाईला जाणं येणं माझं असतं. जेव्हा ही यूट्यूब चॅनलवर माझा व्हिडिओ एकही नव्हता, कुणाचाच व्हिडिओ नव्हता, फक्त माझा व्हिडिओ होता मित्रांनो. लकाबाईच्या गाडेवानाचं सांगणारी माहिती, लकाबाईची माहिती देणार, लाईव्ह व्हिडिओ दाखवणार फक्त माझं चॅनल होतं. काही लोकांनी त्याचा बाजार केला आणि त्या लकाबाईला दलिंद्रता देवता म्हणून घोषित केलं, हे चुकीचं आहे. लवकरात लवकर त्याच्यावर व्हिडिओ केला जाईल, जिथं पोतराजांना मान भेटतो, म्हणजे की पोतराज देखील लक्ष्मीची पूजा करता, जिथं की घाण असतं तिथं लक्ष्मी येत असते. लकाबाईचा आणि मित्रांनो वरकडच्या लकाबाईचा आणि अलक्ष्मीचा ह्याच्यामध्ये काही संबंध नाही. जरी मरी हे चंड आणि मुंड आहे, चंड मुंडांची माहिती वाचा, नंतर यूट्यूबला विषय टाका. सांगायचा उद्देश आहे की लवकरात लवकर त्याच्यावर देखील व्हिडिओ येणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. दत्त महाराजांचा व्हिडिओ असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. कोणाला काय समस्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिल्या त्या अटी वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. इतिहास व्हिडिओ बनवण्यापूर्वी काय लोकांकडून माहिती घेतली जाते, पूर्वांच्या लोकांकडून माहिती घेऊन व्हिडिओ बनवला जातं. लावली जीभ टाळायला कधीही करता येत नाही, लक्षात ठेवा.